तोंडात विरघळणारे, नेहमीपेक्षा मऊ आणि दाणेदार असे हे बेसन लाडू तुम्ही घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतात, जसे की मी बनवलेले आहेत अगदी तसेच. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी सोप्या पद्धतीने आणि खास टिप्स सहित आणि अचूक प्रमाणासहित बेसन लाडू ही रेसिपी शेअर केलेली आहे, ज्यामुळे हे लाडू नेहमी सारखे कोरडे होत नाहीत, तर नरम आणि एकदम असे मऊसूत आणि दाणेदार बनतात. तर खाताना हे लाडू मी ज्या पद्धतीने बनवलेले आहेत त्या पद्धतीने जर तुम्ही बनवले तर ते खाताना टाळ्याला अजिबात चिटक चिटकणार नाहीत. अगदी मी काही तुम्हाला दोन तीन खास टिप्स सांगितलेले आहेत, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर तुम्हा सर्वांना एक माझी नम्रतेची विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपी जर आवडत असतील ना तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करत चला. तर चला मग लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं सर्वात अगोदर आपल्याला पाचशे ग्रॅम हरभरा डाळ घ्यायची आहे, याला चणा डाळ देखील म्हटलं जातं. तर आता ही घरचीच आहे, माझी घरचीच डाळ आहे. तर इथं मी ही अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. ही स्वच्छ आपल्याला निवडून घ्यायची आहे आणि चांगला अशी पिवळ्या कलरचीच घ्यायची आहे. त्याच्यासाठी बघा मी इथं दीड वाटी साखर घेतलेली आहे. नंतर इथं बघा तूप घेतलेलं आहे, तर अर्धी वाटी इथं मी तूप घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण, साखरेचं प्रमाण मी पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देणार आहे, तर नक्की डिस्क्रिप्शन चेक करा. आता सर्वात अगोदर आपल्याला इथं ही डाळ भाजून घ्यायची आहे. तर मी अगदी खास टिप्स सहित मी तुम्हाला आज रेसिपी शेअर करत आहे. आता ही डाळ आपल्याला सुरुवातीला जवळपास दहा ते बारा मिनिट मंद गॅसवर आपल्याला ही हरभरा डाळ चांगली भाजून घ्यायची आहे. याने काय होईल, नंतर जे आपल्याला बेसन पीठ जवळपास अर्धा तास भाजावं लागतं की नाही, तर ते भाजण्याची गरज पडणार नाही. बऱ्याच जणी काय करतात, डायरेक्ट बेसन पीठ घेतात आणि ते भाजून लाडू बनवतात. मग ते बेसन पीठ भाजायला आपल्याला जवळपास अर्धा तास लागतो. त्याच्यासाठी आपण आणि ते लाडू जे आहेत तर ते लाडू टाळ्याला असे चिटकतात, त्याच्यासाठी आपल्याला ही सिक्रेट पद्धतीत वापरायची आहे. आता डाळ मी दहा मिनिट भाजून घेतलेली आहे आणि ती आपल्याला थंड करून घ्यायची आहे. डाळ थंड झालेली आहे. आता ही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ही बारीक दळून घ्यायची आहे. याचं असं आपण थोडंसं असं म्हणजे रवाळ असं याचं पीठ बनवून घ्यायचं आहे.
ही टिप्स इथं म्हणजे आपण कशामुळे करणार आहोत, जे आपण लाडू बनवणार आहोत की नाही, तर ते अगदी मऊसूत पेड्यासारखे आणि अगदी दाणेदार असे हे लाडू बनवून तयार होतात. आता हे पीठ आपल्याला मिक्सरला असं बारीक करून घ्यायचं आहे, असं रवाळ असं पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आता शेवटी त्याच्यामध्ये काय होतं, चाळणीमध्ये थोड्याशा अशा डाळीच्या कण्या राहतात, तर त्या परत मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायच्या आणि परत त्याचं पीठ बनवून घ्यायचं. आता इथं बघा पीठ हे मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकतात काय रवाळ असं दाणेदार असं पीठ इथं मी करून घेतलेलं आहे. चला आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि गॅस चालू करून आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आता पीठ हे आपल्याला किती वेळ भाजायचं आहे तर ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे. आता इथं बघा सुरुवातीला हे पीठ आपल्याला जवळपास पाच मिनिट आपल्याला मंद गॅसवर, आता शेवटपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, मंद गॅसवरच आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला पाच ते सहा मिनिट आपल्याला हे पीठ चांगलं असं भाजून घ्यायचं आहे, याच्यामध्ये तूप न घालता. आता इथं पाहू शकतात आताच्या स्टेपला इथं झालेले आहेत जवळपास सहा सात मिनिट झालेले आहेत आणि पीठ हे चांगलं असं भाजलेलं आहे. डाळ भाजताना सुद्धा असा फुटाण्यासारखा वास येतो आणि पीठ भाजताना सुद्धा असा मस्त असा खमंग घरामध्ये स्वाद म्हणजे सुटतो. मस्त असं बघा मंद गॅसवर हे पीठ मी भाजलेलं आहे आणि थोडासा कलर देखील चेंज झालेला तुम्हाला दिसत असेल. आताच्या स्टेपला इथं काय करायचं, जे आपण तूप घेतलेलं होतं की नाही, जवळपास अर्ध्या वाटीपेक्षा आपण थोडंसं जास्त तूप घेतलेलं आहे, तर त्यातलं काय करायचं, जवळपास आपल्याला तीन ते चार चमचे तूप शिल्लक ठेवायचं आहे आणि बाकीचं सर्व तूप आपल्याला पिठामध्ये घालायचं आहे. आता तुपाचं वजनी प्रमाण पूर्ण मी डाळीचं साखरेचं वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाण सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता तूप घातल्यानंतर काय करायचं, इथं आपल्याला सर्व गोटुळ्या जी आहेत की नाही तर त्या उलताण्याने अशा फोडता येत नाहीत, मोडता येत नाही. त्याच्यासाठी बघा इथं मी जाड असा मोठा चमचा घेतलेला आहे, तर त्याने असं आपल्याला गाठी अशा मोडून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये कसल्याच गाठी गोटुळ्या वगैरे अजिबात ठेवायच्या नाहीत. तर इथं बघा मी सर्व गाठी अशा मोडून घेतलेल्या आहेत आणि जसजसं आपण हे बेसन पीठ भाजत जातो तस तसं ह्या बेसनाला असा ओलसरपणा येतो, तेलकटपणा येतो. परत याच्यामध्ये बघा राहिलेलं जे आपलं तूप होतं की नाही तर त्यातलं मी परत एक दीड चमचा तूप घातलेला आहे. परत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जवळपास दोन तीन मिनिट भाजायचं आणि त्या गोटोळ्या सर्व अशा मोडून घ्यायच्या. सर्व तूप तुम्ही एकदम घालू नका, थोडं थोडं तूप घालायचं आहे. बघा चमच्याने मी सर्व गाठी अशा मोडून घेतलेल्या आहेत. तर हे आपलं लाडूचं जे मिश्रण आहे तर असं ओलसर झालेलं तुम्हाला दिसत असेल, त्याला असं तूप सुटायला लागलेलं आहे आणि असं ओलसर झालेलं आहे. बघा काय मस्त असं लाडूचं मिश्रण हे असं मस्त भाजलेलं आहे आणि असा खूप छान असा स्वाद घरामध्ये सुटलेला आहे. आता बघा शेवटी काय करायचं, थोडंसं अगदी एक चमचा भरच तूप राहिलेलं होतं ते देखील मी या मिश्रणामध्ये घातलेलं आहे. जेवढं आपण तूप घेतलं होतं तेवढं तूप वापरायचं आहे आणि नंतर आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं बघा रव्याचं जे सॉरी म्हणजे जे लाडूचं मिश्रण आहे तर ते मस्त असं बघा त्याला तूप सुटलेलं आहे आणि ओलसर झालेलं आहे. तर पाहू शकतात चमच्याने सर्व गाठी अशा मी मोडून घेतलेल्या आहेत. एकदम असं मऊसूत आणि दाणेदार असं. इथं बघा बेसनाचं पीठ तुपामध्ये आपलं भाजून झालेलं आहे. आता इथं बघा पुढे जाऊन आपल्याला एक जास्तीची म्हणजे एक स्टेप करायची आहे, त्याने आपले लाडू बनवायला अगदी सोपे जाणार आहेत. आता इथं काय करायचं, मी अगदी पोहे खायच्या चमच्याने दोन तीन चमचे पाणी घेतलं, त्याच्यामध्ये आठ ते दहा केशरच्या काड्या घातल्या म्हणजे आपल्या लाडूला सुरेख असा रंग येण्यासाठी, आणि ते याच्यामध्ये घालायचं. नंतर चांगलं हे मिश्रण परत आपल्याला काय करायचं, केशरचं पाणी घातल्यानंतर परत आपल्याला पाच ते सहा मिनिट हे मिश्रण भाजायचं आहे. ते काय होतं थोडंसं कोरडं पडतं आणि नंतर पहिल्या स्टेपला हे असं ओलसर होतं मिश्रण. मस्त इथं बघा मिश्रण पहिल्या स्टेपला आलेलं आहे. सर्व मिश्रण बघा मी मंद गॅसवरच भाजून घेतलेलं आहे सुरुवातीपासून ते शेवटीपर्यंत. आता इथं आपल्याला करायचं आहे गॅस बंद. आता हे पीठ आपलं छान असं भाजलेलं आहे आणि ते आता इथं आपल्याला काढून घ्यायचं आहे एका पसरट ताटामध्ये. आता इथं आपण जास्तीची एक स्टेप काय करणार आहोत ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर ती स्टेप तुम्हाला आजपर्यंत कोणीही सांगितलेली नसेल तर ती मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता हे मिश्रण बघा आपल्याला थोडंसं चांगलं असं गरम म्हणजे कोमट करून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच बघा आपल्याला ती जास्तीची स्टेप करायची आहे. आता हे मिश्रण आपल्याला बऱ्यापैकी थोडंसं कोमट होईपर्यंत थांबायचं आहे. तर तोपर्यंत मी हे थोडंसं पसरून ठेवलेलं आहे. आता बघा थोडंसं थंड झालेलं आहे म्हणजे कोमट आहे. याच्यामध्ये घालायची आहे आपण जी पिठी साखर घेतलेली होती तर ती सर्व पिठी साखर आपल्याला या पिठामध्ये घालायची आहे लाडूच्या मिश्रणामध्ये. तर सर्व साखर आपण इथे घातलेली आहे. नंतर याच्यामध्ये घालायची आहे अर्धा चमचा इलायची पूड घालायची आहे. नंतर आपल्याला हे सर्व मिश्रण चांगलं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर काय करायचं, हाताने चोळून हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे साखर आणि इलायची या मिश्रणाला चांगली लागल्या जाते. हाताने आता मी मिक्स करून घेते.
आता इथं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला आता कोणती स्टेप आहे जास्तीची आपण करणार आहोत, तर ती सिक्रेट टिप्स आहे. तर बघा इथे घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरचं भांडं आणि हे आता मिश्रण तुम्हाला कोरडं वाटत असेल पण आता हे आपल्याला इथं काय करायचं आहे आणि हे थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण घालायचं आणि हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकतात बघा मिक्सरला फिरवल्यानंतर या मिश्रणाला असा बऱ्यापैकी ओलसरपणा आलेला आहे आणि याचे लाडू बघा अगदी सहज वळवता येतात. तुम्हाला अगोदर हे मिश्रण कोरडं वाटत होतं पण आता लक्षात आलंच असेल की बघा मिक्सरला हे मिश्रण बारीक करून म्हणजे थोडंसं फिरवून घेतल्यानंतर ती साखर जी आहे तर त्याने ओलसरपणा आलेला आहे. आणि बघा आता आपल्याला लाडू अगदी सहज वळवता येतात वळता येतात. तर चला आता आपण लगेच लाडू वळवून घेऊया, म्हणजे लाडू बनवून घेऊया. परत मिश्रण पूर्ण आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि छोट्या छोट्या आकाराचे तुम्हाला लहान मोठ्या आकाराचे गोल गरगरीत असे लाडू वळवून घ्यायचे आहेत. तर बघा अगदी एका हाताने सहज हे लाडू वळवता येतात, बनवायला येतात. गोल गरगरीत आकार येण्यासाठी नंतर दोन्ही हातावर असा गोल फिरवून घ्यायचा आणि बघा काय मस्त सुरेख असा इथं आपला बघा अजिबात न रेलणारा आणि अगदी बघा मऊ मऊसूत अगदी दाणेदार असा टाळ्याला न चिटकणारा रवाळ असा टेक्स्चर टेक्स्चर असलेला हा बेसन लाडू इथं बनवून तयार झालेला आहे. तर मी सुरुवातीला इथं एक लाडू तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. अगदी तुम्हाला मी परत आणखी एक लाडू बनवून दाखवते. अगदी हे लाडू सहज बनवायला येतात, सोपी रेसिपी आहे, झटपट बनणारी आहे आणि भरपूर अशा टिप्स सहित मी आज तुमच्याशी ही रेसिपी शेअर केलेली आहे. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर इथं बघा दोन लाडू आपले बनवून झालेले आहेत आणि नंतर याच्यावरून आपल्याला सजावटीसाठी बघा पिस्त्याचे काप घालायचे आहेत, म्हणजे एक एक पिस्त्याचा काप त्याला चिकटून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात इथं आपले सर्व बेसनाचे लाडू इथं बनवून झालेले आहेत. तर अर्धा किलो डाळीमध्ये जवळपास अठ्ठावीस ते तीस लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर पाहू शकतात मी तुम्हाला एक फोडून दाखवते, अगदी पेड्यासारखा मऊसूत दाणेदार असा इथं आपला बेसन लाडू बनवून तयार आहे. नक्कीच तुम्ही या पद्धतीने एकदा हे बेसन लाडू नक्कीच बनवून बघा. आता जवळच दीपावली आलेली आहे, तर या दिवाळीला तुम्ही पण या मिठाईचा आस्वाद नक्कीच घ्या आणि हे बेसन लाडू ही रेसिपी कशी झाली मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण या पद्धतीने बेसन लाडू नक्कीच बनवून बघा आणि तुमचे बेसन लाडू कसे झाले मला ते पण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि जर तुमच्या काही शंका असतील तर त्यासुद्धा मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि तुम्ही माझ्या रेसिपी कुठून पाहतात, कोणत्या गावातून, कोणत्या जिल्ह्यातून पाहतात तर मला नक्कीच कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि आजची रेसिपी माझी तुम्हाला थोडी देखील जर आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर बाय बाय सर्वांना.